रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावी आहे, कारण की माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणामध्ये सांगितलेलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील, असे माझे वचन आहे. त्यामुळे अनेक सौभाग्यवती स्त्रिया, भाविक भक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत पूजा अगदी आनंदाने भक्तिभावाने करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकून देखील करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं संयमाचं पालन करावं आणि जर आपल्याला एखाद्या गुरुवारी अडचण आली किंवा कोणाला बाहेरगावी जायचं असेल, कोणाला कोणत्या कार्यक्रमासाठी जायचं असेल तर त्या दिवशी मार्गशीर्षमधला गुरुवार असेल, आपण कुठेतरी जाणार असो किंवा अडचण आली असेल तर व्रत आपण कशा पद्धतीने करू शकतो जेणेकरून त्या व्रतामध्ये खंड पडणार नाही किंवा शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर उद्यापन कधी करावे. त्यासोबतच अशी पण काही कामे आहेत की ती आपल्याला या दिवशी चुकून देखील करायची नसतात, कारण की या दिवशी लक्ष्मीची जो कोणी भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. जर तुम्ही देखील या नियमांचं पालन केलं तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती नेहमी राहील. तर ते नियम कोणकोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत सुख, समाधान, शांती, धनसंपत्ती, कीर्ती, मानसन्मान, ऐश्वर मिळवण्यासाठी आणि महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी करायचं असतं. तर सर्वात पहिला नियम म्हणजे सर्वात आधी या दिवशी आपलं घर स्वच्छ असणे गरजेचं आहे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता, शांतता, विचारांमध्ये एकी असते त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मी माताला आवडतं. त्यामुळे सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. आणि हो, या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला स्वच्छतेची फारशी कामं काही करायची नसतात. त्यामुळे आपण जे काही संपूर्ण घर स्वच्छ करणार असाल तर ते आदल्या दिवशीच तुम्हाला बुधवारी स्वच्छ करून घ्यायचं आहे. गुरुवारी पूजा मांडण्यापूर्वी आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून पूजेपुरती जागा जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पूजा जी आहे तर ती मांडू शकता. दुसरा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कोणीही करू शकतं. कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. गर्भवती स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त त्यांनी उपवास मात्र आपल्या बाळाची काळजी घेऊनच करावा किंवा मग फक्त पूजा मांडली, कथा वाचली किंवा ऐकली तरी देखील चालू शकतं. उपवास नाही केला तरी पण चालेल. त्याचबरोबर काही जणांना असा देखील प्रश्न पडतो की एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती किंवा स्त्रिया असतील आणि त्यांनी वेगवेगळी पूजा मांडावी का, तर घरामध्ये कितीही व्यक्ती किंवा कितीही स्त्रिया असतील तर पूजा मांडणी आपल्याला एकच करायची आहे. कोणा एका व्यक्तीने पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालू शकतं. कथा मात्र सर्वजण मिळून बसून ऐकू शकता.
त्यापैकी कोणा एका व्यक्तीने कथा वाचली आणि बाकीच्यांनी ऐकली तरीसुद्धा आपल्याला या व्रताचं योग्य ते फळ मिळू शकतं. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे व्रत करणाऱ्या व्यक्तीने शरीराने आणि मनाने शुद्ध असावे. या दिवशी पूजा आपल्याला मांडायची आहे माता लक्ष्मीची, त्यामुळे आपल्याला शक्य झालं तर सुगंधी उटण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. तुम्ही केस धुणार असाल तर पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून केस धुवू शकता. या दिवशी आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यासोबतच आपलं मन देखील शुद्ध असणं गरजेचं आहे. या दिवशी आपल्या मनामध्ये कोणतेही प्रकारचे वाईट विचार, शंका असू नयेत. तसेच आपले आचरण देखील चांगले असावे. या दिवशी वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्याशाप देऊ नये. कारण की इकडे आपण मनोभावे माता लक्ष्मीची पूजा करतो, व्रत करतो आणि आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ हे मिळणार नाही. त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकून देखील करायच्या नाहीत. तसेच माता लक्ष्मीला स्वच्छतेबरोबर शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील वातावरण आनंदी आणि मंगलमय ठेवायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही वादविवाद, भांडणे, कटकटी, शिव्याशाप अशा गोष्टी करू नये. व्रत करणाऱ्या व्यक्तींनी आनंदी व शांत असावे. हे व्रत अतिशय श्रद्धेने करावे. व्रताच्या दिवशी कुटुंबातील सर्व माणसांनी प्रसन्न वृत्ती ठेवावी. सर्वांनी प्रेमाने गुणागोविंदाने राहावे. शक्य झालं तर व्रताची कथा कोणीतरी एकाने वाचावी घरातील सदस्यांपैकी आणि बाकी सगळ्यांनी मिळून ती कथा ऐकावी. त्याचबरोबर शेजाऱ्यांना देखील तुम्ही आमंत्रण देऊन ही कथा ऐकू शकता. त्याचबरोबर पुढचा नियम देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. घरातल्या व्यक्तीपैकी जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे किंवा या व्रताची मांडणी करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांनी शक्यतो या दिवशी स्वच्छ कपडे परिधान करावेत. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे किंवा महिलांनी काळ्या रंगाची साडी चुकून देखील घालायची नाही, कारण की आपण हिंदू धर्मामध्ये काळा रंग जो आहे तर तो अशुभ मानतो. त्यात एक प्रकारची निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता शोषली जाते. आपल्याला या दिवशी हवी ती ऊर्जा काळा रंग देत नाही. त्यामुळे काळे कपडे न घालता महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता, कारण की लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्ही हिरव्या, पिवळ्या, गुलाबी अशा रंगाच्या साड्या देखील नेसू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा मांडणी कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडत असतो, कारण की सगळ्यांना सकाळी वेळ मिळत नाही. तर ज्यांना सकाळी वेळ मिळत नाही त्यांनी सकाळी, ज्यांना सकाळी वेळ आहे त्यांनी सकाळी पूजा मांडू शकता. मात्र ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य होत नाही त्यांनी सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. तीसुद्धा तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, तुम्ही त्यावेळी देखील पूजा मांडू शकता.
काहीच हरकत नाही किंवा फक्त सकाळी पूजेची मांडणी केली आणि सायंकाळी कथा वाचली तरीसुद्धा चालू शकतं. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला कथा जी आहे तर ती नक्कीच वाचायची आहे किंवा ऐकायची आहे, त्याशिवाय हे व्रत जे आहे तर ते अपूर्ण आहे. मग ही कथा तुम्ही मोबाईलवर देखील ऐकू शकता, कोणाला एकाला तरी वाचायला सांगून स्वतः ती ऐकू शकता किंवा स्वतः वाचू शकता. मात्र ही कथा ऐकायला वाचायला विसरू नका. या व्रताची सुरुवात आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची असते आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं असतं. दर गुरुवारी पूजा विधीसह ते व्रत करायचं आहे आणि काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावं आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. हे व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मगच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचे. उपवासामध्ये बरेच जण फळे, दूध खाऊन उपवास करतात किंवा सुकामेवा खाऊ शकता, भरपूर पाणी प्या, जमत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन देखील उपवास करू शकता. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. आणि हे व्रत करत असताना एखाद्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला अडचण आली, मग ती कोणत्याही प्रकारची अडचण असो किंवा मासिक धर्म असो, तर पूजा मांडणी तुम्ही करू शकत नसाल तर त्या दिवशी उपवास मात्र आपल्याला जरूर करून घ्यायचा आहे. कारण की उपवास या व्रतामध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही, त्यामुळे आपल्याला उपवास करायचा आहे. कथा तुम्ही ऐकू शकता, तुम्हाला वाचायला जमत असेल म्हणजे तुम्हाला मासिक धर्म सोडून इतर कोणती जरी अडचण असेल तर तुम्ही वाचू शकता. फक्त मासिक धर्मामध्ये आपल्याला कथा जी आहे तर ती वाचायची नाही, तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता आणि उपवास करू शकता. पूजा मांडणी नाही केली तरीही चालू शकतं. मात्र उपवास आणि कथा नक्की करावी. आणि आपण या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करत असतो. एखाद्या स्त्रीला जर शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर त्या पुढील गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकतो. पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी देखील या व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालू शकतं. मात्र हे गुरुवारचं व्रत करत असताना उद्यापन मात्र आपल्याला निश्चितपणे करायचे, तरच तुम्हाला व्रताचं योग्य ते फळ जे आहे तर ते मिळू शकतं. या व्रताची मांडणी पूजा तुम्ही सकाळी केली असेल तर सायंकाळी सुद्धा आपल्याला तिथे दिवा अगरबत्ती करायची आहे. सात्विक भोजनाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे, गाईला देखील नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच भोजन करून आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही मांसाहार बनवायचा नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शक्यतो पूर्ण महिनाभर मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत शक्य झालं तर मांसाहार करणं टाळायचं आहे. पूर्ण महिनाभर आपल्याला जसा आपण श्रावण महिना पाळतो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना देखील आपल्याला पाळायचा आहे, कारण की या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये पूजा अर्चा होत असतात, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण अगदी सात्विक, आनंदी आणि मंगलमय असतं. त्यामुळे शक्यतो व्रत करणाऱ्या व्यक्तीने तरी मांसाहार अजिबात करू नये.
तसेच गुरुवारी म्हणजे फक्त या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण की या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये केलेली असते. साक्षात सूक्ष्म स्वरूपात का होईना लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे पूर्ण महिनाभर नाही तर फक्त या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण की मांसाहार करणं असो किंवा ब्रह्मचर्य पाळणं असो, आपण आपल्या मनावर कितीही संयम ठेवू शकतो हे यातून दिसून येतं. त्यामुळे या दिवशी आपण काही गोष्टींचा त्याग करून मन एकाग्र करून जर श्रद्धेने पूर्ण भावनेने जर तुम्ही पूजाविधी केला तर आपल्याला त्यामध्ये हमखास यश लाभत असतं. तसेच या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये. त्याचबरोबर या दिवशी शक्यतो कांदा लसूण या वस्तूंचं सेवन करू नये, टाळावं, कारण की काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसी आहार असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी शक्यतो सात्विक आहार घ्यावा. पुरणपोळी किंवा जे काही तुम्ही सात्विक पदार्थ बनवलेले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा आहे. शक्यतो नैवेद्यामध्ये सुद्धा कांदा लसूण नसावा याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे चारही गुरुवारी आपल्याला सर्व नियमांचं पालन करून हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी देखील आपल्याला नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे, आरती करायची आहे, कथा वाचायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलावून तुम्ही हळदी कुंकू त्यांना लावायचं आहे, एक एक फळ आणि द्यायचं आहे. व्रतकथेची एक एक पुस्तकं देखील द्यायची आहे. त्यांना तुम्ही दूध देऊ शकता. शक्य झालं तर या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. सायंकाळी गाईला नैवेद्य दाखवायचा आहे, देवीला पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपण भोजन करून उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ही पूजा जी आहे तर ती उचलायची असते. पूजा उचलताना देवीला क्षमा प्रार्थना मागायची आहे की माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबातील व्यक्तीकडून या पूजेमध्ये काही कळत न कळत चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ कर. हे व्रत मी करत राहीन, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा मी टाकणार नाही. तुझी कृपा आमच्यावर नेहमी असू दे. अशा प्रकारे देवीला प्रार्थना करावी. याच प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण योग्य त्या प्रकारे व्रताची मांडणी करून योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा या व्रताचं केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल अशी मी देवीला प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.